त्र्यंबकेश्वर येथे श्री खंडेराव महाराज यात्रा उत्साहात संपन्न. अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या श्री खंडेराव महाराजांची यात्रा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरवर्षी पौष शुद्ध षष्ठी अर्थात बांगर षष्ठीला यात्रा संपन्न होत असते. सायंकाळच्या सुमारास श्री खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नीलपर्वताच्या पायथ्याशी असलेल्या श्री खंडेराव महाराजांच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई व सजावट करण्यात आली होती. यात्रेनिमित्त सकाळी कडलग परिवाराच्या वतीने विष्णू तथा ललित कडलग यांनी सपत्नीक श्री खंडेराव महाराजांची षोडोपचार पूजा अर्चना करून महानैवेद्य व आरती केली. तसेच ध्वजपूजन करून कळसावर ध्वजारोहण करण्यात आले. पौरोहित्य मंदिराचे वंशपरंपरागत पुजारी वेदमूर्ती रतीश व सतीश दशपुत्रे यांनी केले. लोणारी परिवाराच्या वतीने सालाबादाप्रमाणे माजी नगरसेवक दीपक लोणारी यांच्या हस्ते श्री सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता अडसरे परिवाराच्या वतीने 51 फूट उंचीची मानाची काठी ढोल ताशांच्या गजरात मिरवण्यात आली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत श्री खंडेरावाची मूर्ती ठेवण्यात आली होती. त्र्यंबकेश्वर मंदिरात भगवान भोलेनाथ आणि श्री खंडेरावाची भेट घडवण्यात आली. मिरवणुकीत नाचणारे अश्वासहित असंख्य बाल वारकरी सामील झाले होते. चौका चौकात मानाची काठी नाचवण्यात आली. यावेळी काशीनाथ शेठ अडसरे, सुनील अडसरे, किरण अडसरे, वसंत अडसरे, प्रवीण अडसरे, योगेश अडसरे, बाळासाहेब अडसरे, गोटू अडसरे, भूषण अडसरे, वैभव अडसरे आदी अडसरे परिवारातील सदस्यांनी मानाची काठी मिरवली. मंदिर परिसरात विविध मनोरंजनाची साधने तसेच रेवडी गोडीशेव यांची दुकाने लागली होती. सायंकाळी हजारो भाविकांनी श्री खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. 51 किलोच्या महाप्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी खंडेराव महाराज उत्सव समिती अध्यक्ष आकाश कडलक, प्रतीक कडलक, सागर कडलक, राजेंद्र कडलक, हेमंत तथा इंदा कडलक, शिवाजी कडलक, विष्णू कडलक, राजू कडलक, संजय कडलक, दत्तात्रय कडलक, नितीन दिलीप कडलक, संदीप कडलक, अभिषेक कडलक, वैभव गंगापुत्र आदींसह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.